कळवण तालुक्यातील अभोणा येथील मे साईराम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद पाटील यांच्याकडून अनोखा उपक्रम राबवत पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांना तणनाशकासोबत एक केशरी आंब्याचे झाड देऊन झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला आहे. एवढेच नाही तर जे शेतकरी आंब्याच्या झाडाचे व्यवस्थित संगोपन करतील अशा शेतकऱ्यांनी त्या झाडाची सेल्फी आणावी आणि प्रत्येक औषधांच्या बिलावर 3% सूट देण्यात येईल असे आवाहन देखील पाटील यांनी शेतकऱ्यांना केले आहे. या उपक्रमाबाबत संचालक विनोद पाटील यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
नमस्कार, मी अनिल पवार. आपण बघत आहात NTV news Marathi आणि आपण आलेलो आहोत कळवण तालुक्यातील अभोणे या ठिकाणी. आपण आलेलो आहोत ओम साईराम कृषी सेवा केंद्रामध्ये आणि आपल्याला या ठिकाणी एक अनोखा उपक्रम बघायला मिळतो आहे. चक्क शेतकऱ्यांना एक आंब्याचं रोपटं दिलं जात आहे आणि ते रोपटं लावण्याचा उपक्रम कृषी मित्र आणि साईराम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद पाटील यांनी हाती घेतलेला आहे. बघूयात आपण त्यांच्या दुकानामध्ये आता उभे आहोत आणि शेतकऱ्यांशी संवाद आपण साधणार आहोत. बघूया शेतकऱ्यांचं काय प्रतिक्रिया आहे. प्रत्येकी शेतकऱ्याला या ठिकाणी आंब्याचं रोपटं दिलं जात आहे, एक झाड दिलं जात आहे. कुठेतरी पर्यावरणाचा ऱ्हास या ठिकाणी अलीकडे जास्त होताना दिसून येत आहे, म्हणून विनोद पाटील यांनी अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपण जे झाड लावायला देतो त्याच्यावर आपण एक नवीन स्कीम आज लॉन्च केलेली आहे. ती पहिल्या दिवसापासून लॉन्च केली. हे झाड लावून जो मित्र 15-20 दिवसानंतर माझ्याकडे कुठलाही कीटकनाशक, बुरशीनाशक काही खरेदी करायला आला, त्यांनी त्या झाडाबरोबर सेल्फी आणायची आणि त्या सेल्फी ज्यांनी सेल्फी आणली त्याला मी जेवढं बिल होईल त्या बिलामध्ये 3% सूट देणार आहे. ही पण एक स्कीम आपण त्यांच्यासाठी राबवत आहे. याचं कारण काय आहे माहिती आहे का? जी आपली संकल्पना आहे, शासनाची जी संकल्पना आहे झाडे लावा झाडे जगवा, त्याला थोडासा सपोर्ट होणार आहे.
आपल्यासोबत मे साईराम कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद पाटील आहेत. त्यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे, प्रत्येकी शेतकऱ्याला तणनाशक सोबत या ठिकाणी एक आंब्याचं रोपटं दिलं जात आहे. त्यांच्याशी संवाद आपण साधणार आहोत. या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे त्यांचा हा जो काही उपक्रम आहे हाती घेतलेला आहे आणि कुठेतरी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी दैनंदिन जीवनामध्ये झाडे लावण्याची खूप अत्यावश्यक गरज आहे आणि अशा गरज असतानाच विनोद पाटील यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. शेतकऱ्यांकडून कौतुक देखील केलं जात आहे आणि खूप चांगला देखील उपक्रम आहे. हा सर नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, मी संचालक ओम साईराम कृषी सेवा केंद्र अभोणा. मी यावर्षी एक वातावरणात किंवा जी काही हवामानात जो बदल झाला आहे त्याच्यासाठी थोडा एक सपोर्टिव्ह म्हणून आपण खूप काही करू शकतो असं काही नाही, थोडासा सपोर्ट करू शकतो. त्याच्याकरता मी यावर्षी सोयाबीन आणि मका तणनाशक जे बी शेतकरी मित्र माझ्याकडून खरेदी करतील त्यांना एक केसर आंब्याचं झाड देतोय. त्याचं कारण असं आहे की आपण मागच्या उन्हाळ्यात म्हणजे हा जो उन्हाळा गेला त्याच्यात बघितलं की जे जळगाव भुसावळमध्ये जे टेम्परेचर राहायचं ते आपल्या कसमादेमध्ये टेम्परेचर यायला लागलं. जे कसमादेमध्ये म्हणापेक्षा जो सदाबहार एरिया आहे, जसा एकदम कायमस्वरूपी थंडावाचं वातावरण असलेला आपला कळवण तालुका आहे, त्याच्यातला आबोण्यातला भाग आहे, त्या नंदनवनमध्ये यावर्षी 45-42 पर्यंत टेम्परेचर गेलं होतं आणि त्याचे साईड इफेक्ट सर्वांनी बघितले शेतीवर. याचं कारण असं आहे की जंगलतोड भरपूर प्रमाणात झाली किंवा वृक्षतोड भरपूर प्रमाणात झाली आणि त्याला सपोर्ट म्हणून मी एक केसर आंब्याचं झाड प्रत्येक शेतकऱ्याला देतोय.
मी सुरेश डुमसे. ओम साईराम कृषी सेवा केंद्राच्या अतिशय उत्कृष्टपणे हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी आणलेला आहे आणि तणनाशकावर एक आंब्याचं रोप देण्यात येत आहे. तर मी तर म्हणतो अतिशय आता अलीकडे पाहतोय आपण वेळेत पाऊस पडत नाही, तर हा कुठेतरी पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. तर ओम साई कृपा कृषी सेवा केंद्राने शेतकऱ्यांसाठी नक्कीच एक पर्यावरणात समतोल राहील त्याच्यासाठी एक उपक्रम हा चांगल्या पद्धतीने राबवला आहे.
नेमकं कृषी मित्र विनोद पाटील यांच्याकडून आंब्याचं वाटप केलं जात आहे, कशा पद्धतीने केलं जात आहे आणि का देत आहेत?
आंबे आता हे पर्यावरणासाठी चांगलं पर्यावरण चांगलं राखण्यासाठी.
हो.
पाऊस पाणी कमी पडतोय, निसर्ग आता उष्णता हीट वाढलेली आहे, त्याच्यामुळे आंबे लागले गेले पाहिजे बुवा, झाडं लागले गेले पाहिजे, पर्यावरण चांगलं राहिलं पाहिजे.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.